याला सूट होईल असं छोटंसं. भले बुरे जे घडून गेले विसरून जा.
त्यांनी आजपर्यंत काय काय त्रास दिला आता?
हा माई, तुम्हाला त्रास जास्त आठवतील.
थोडंफार तो होतच असतं, पण ते काही नाही तसं एका एक
खोटं नको बोलू.
Swati Kapadane यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार सर्वांना, आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात Swati Kapadane यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नंतर सर्व कंपनीतनं घरी आले.
जाऊ दे रे, आम्ही हे लावून घेऊ. अगं प्रमोद सेठ कुठे आहे पण?
स्वागताची तयारी.
अहो झालंय ना, वेळ होईल आता. नाही नाही ते जात.
जाऊ बाई, पाचा सगळं कामाला लागलंय आता. मी एका बाजूला व्हिडिओ काढते.
मी मध्ये मध्ये हे व्हाईट टाकते, तू त्याच्या मध्ये मध्ये एक एक कलर टाक असं कर. हे बघ, इथं पण ठेवून देऊ आपण मस्त.
भाऊंचं वाजत गाजत घरी स्वागत केलं. वाजत गाजत ते घरापर्यंत आले आणि वरती पण त्यांची स्वागतासाठी फुलांची सजावट करून स्वागताची तयारी केलेलीच होती. घरात एंट्री करताना सर्वांनी त्यांचं औक्षण केलं. या माझ्या लहान नणंदबाई प्रतिमा माई, नंतर माझ्या मोठ्या नणंदबाई, नंतर माझ्या मोठ्या जाऊबाई आणि मी आणि त्यांच्या दोघी मुली प्राची आणि पिऊ यांनी सर्वांनी औक्षण केलं.
चला दुसरी इनिंग सुरू झाली तुमची.
नऊ वाजेपासून लागलाय आज. सकाळी आज नऊ वाजेपासून मेगा ब्लॉक लागला, उद्या रात्री नऊ वाजेपर्यंत आहे.
त्यांचं अवभगत झाल्यावर मग सगळे फ्रेश झाले. मग संध्याकाळी जेवण झाले. मग दुसऱ्या दिवसाची परत तयारी सुरू झाली. नमस्कार, आम्ही पोहोचलोय आता माझे नंदोई, लहान नंदोई विजय जगताप यांचा आज रिटायरमेंटचा कार्यक्रम आहे. तर आता सगळ्यांची तयारी झाली. गर्दी इतकी गडबड होती तर आम्ही व्हिडिओ नाही घेऊ शकलो. तर आता आम्ही डायरेक्ट हॉटेलवर पोहोचलो आहे. हॉटेल सत्कार इथं जवळच आहे. तिथे त्यांनी सगळा प्रोग्राम अरेंज केलेला आहे. जेवण वगैरे इथंच करणार आहेत. तर आता आम्ही मध्ये जातो आहे. सगळे तयार होऊन मस्त आलेले आहेत आणि विजय जगताप म्हणजे जे रिटायरमेंट आहेत ते येतातच आहे. थांबा, आता मी त्यांचा व्हिडिओ घेते, दाखवते. येतात नेमके आले आहेत या माझ्या ननंदबाई, तुम्ही ओळखतातच माई. हाय, सगळे पोहोचले आता. मेन सत्कार मूर्ती माझी भाची पिऊ, तिची मुलगी पाखी. चला बाकीच्यांची ओळख करवतेच मी. आणि सत्कार मूर्ती नाही आले का? ते ते येत आहे आता. आता आम्ही पहिले तयारी करतोय. मी तुम्हाला मध्ये कोण कोण को आलो आहे आले आहेत ते दाखवते. चला माझे मिस्टर, आता आम्ही मध्ये जातो. हाय, माझ्या भाचीच्या सासूबाई, काकू, पिऊची काकू, ताईंना ओळखतातच भाऊ. हाय हाय, काय सर्वे. हाय पंत, हे माझे जावई तो. ओ जावई बापू, हाय जावई बापू, हाय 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 करू. सगळी आता तयारी झाली इथे मस्त आहे बघा, छान छोटासा हॉल आणि तयारी झाली आहे. आता सगळं आता आम्ही सत्कार करूया इथेच. अजून रिटायरमेंट सत्कार मूर्ती व त्यांचं इथं
हेच आहे ते पण, पण ते वेगळं आहे.
हे माझे नंदोई भाऊ, त्यांचं पोस्टर तयार केले, सेवानिवृत्ती समारोह. तयारी सगळी झाली. हा पूर्ण हॉल छान सजवला आहे, सगळे तयार बसले. हा ला सत्कार मूर्ती आले, स्वागत होतं. हे आले भाऊ.
सांगितलं मी याला, आशिषला सांगितलं.
आशीष शाह, शायद नाम किसको पता नहीं होगा, बट मैं on behalf of Prachi, Priyanka and mummy, I welcome you all on behalf of the for the retirement ceremony for Pramod Jagtap. Okay, so my ससुर. So मुझे पता भी नहीं था कि ससुर ने छत्तीस साल एक ही कंपनी में निकाल दिए, जो अपने लिए बहुत स्ट्रेंज है. पर पता नहीं, मुझे भी कल ही पता चला कि थर्टी सिक्स इयर्स यानी लेस देन my age. So एक ही कंपनी में क्या फायदा पापा, शायद पैसा मुझे भी और ज्यादा मिलता और थोड़ा दूसरा और मैंने बोला चलो.
दोन मिनिटं धरा.
काल
काल तीन घातले तिथे. आणि दोघं असं उभं राहा मामाच्या.
आम्ही खूप भरून म्हणजे भारावून गेलो आणि तीन तीन सत्कार झाले त्यांच्या कंपनीमध्ये, म्हणजे तीन वेगवेगळ्या ठिकाणी सत्कार झाले, तर ते खूप जास्त म्हणजे छान वाटलं. आणि ॲज अ डॉटर मी आज टीचर आहे, तर त्यांच्यामध्ये त्यांचं जे त्यांनी जी शिकवण दिली, हार्डवर्क, जे आपण काही गोष्टी केल्या आहेत, म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळेस ते सकाळी जायचे, पाच वाजता जायचे ते घरातून, कारण आम्ही लांब म्हणजे अंबिवलीला राहायचो टिटवाळ्याच्या तिथे. पाच वाजता निघायचे आणि रात्री नऊला यायचे. आमचा झोपायचा टाइम व्हायचा, तर बहुतेक वेळा ते आम्हाला भेटायचेही नाही, म्हणजे इतकं असं व्हायचं. आणि नंतर म्हणजे खूप काही गोष्टी आहेत अशा.
आणि आजपर्यंत काय काय त्रास दिला?
माई, तुम्हाला त्रास जास्त आठवते?
थोडंफार तो होतं जास्त, पण ते काही नाही, तसं एका एक दिवस
खोटं नको बोलू.
नाही, सर्व छान झालं एकदम मस्त, काही कसली अपेक्षा नाही माझी.
टाळ्या वाजवा जरा.
टाळ्या.
जितना बोल पाए बहुत होगा.
लागणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं आता पुढचं जे आम्ही सांभाळू, कारण त्यांनी एवढ्या वर्ष आम्हाला सांभाळूनच घेतलंय. आता आमची बारी आहे त्यांना सांभाळून घ्यायची. नंतर रिटायरमेंट नंतर आता बघू पुढचं.
हे आमच्याकडे रेकॉर्ड राहणार आहे.
आणि रेकॉर्डची गरजच नाही, माझ्या घरचे एवढे सपोर्टिव्ह आहेत.
मी उद्या आलो का नाशिकला कॉल करतो तुम्हाला.
माझ्या मुली लहान आहेत.
नाही, दोन्ही मुली त्यामध्ये
मध्ये आम्ही शोधू तसं भाड्याने.
त्यांना धन्यवाद म्हणायला एक कुठला तरी कार्यक्रम, कुठली तरी घटना घडावी लागते. जसं आज मला हा छोटासा चान्स मिळाला आहे, म्हणजे माझ्या आयुष्यात अं, माझे काही पूर्व
हे पाच मिनिट बना जी बोलली बात है.
आलेली आहे, पण सर्व मला बोल- बोलतात की तुम्ही दिसता पण तशाच. चालेल मराठी. आणि मला एक फायदा आहे, मी कुठे पण गेली मराठी बोलली की मला लवकर या ताई, या ताई, सर्व माझ्या घरचे बोलतात मराठी असला की तू जा. आपलंच नाही की तर बोलत नाही. माझी मुलगी की ती मराठी आहे आणि तिने पण इतकं नाव घेतलं आहे, म्हणजे आई बाबाचंच नाव येते मुलीचा काही पण संसारामध्ये
लगा आहे हो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही जवळजवळ मित्राचं साडू म्हणून कधीच राहत नाही, मित्रच आहे माझा तो. आणि मित्राचा पूर्ण भारत दर्शन जवळजवळ आमच्या दोघांचं बरोबरच झालेलं आहे. त्यांच्यामुळे आम्हाला झालं असं म्हणायला लागेल. ते असं पुश करून करून आम्हाला घेऊन जातात आणि आम्ही करतो त्यांच्यावर जास्त. आणि माझी साली पण आहे, त्यामुळे काही टेन्शन राहत नाही. हा. आणि नंतर सगळ्यात नंतर मग ते आमच्या त्यांच्यावर येतं.
साथ देणारी, य म्हणजे येणाऱ्या परिस्थितीला तोंड देणारी आणि को म्हणजे कोणत्याही परिस्थितीत साथ देणारी.
कोण आहे?
अशी अशा माझ्या बहिणीने बायको या शब्दाचा परिपूर्ण अर्थ सार्थ म्हणजे सार्थ केलेला आहे.
बहिणीचंच कौतुक
आणि तिने- नाही नाही, खरोखर पंतांना खूप साथ दिली.
नाही, नाही.
आणि कसं मी जे आत्ता वाक्य बोललो की माझ्या मोठ्या बहिणीच्या वेळेस मी एवढं इन्व्हॉल्व होतो, पण लहान बहिणीचा संसार मी डोळ्यांनी पाहिलेला आहे. म्हणजे खूप छोट्या याच्यातून पंतांनी हे सगळं उभारलेलं आहे आणि त्यांचं खरं कौतुक केलं पाहिजे. आणि आत्ता त्यांच्या सरांनी एक वाक्य उच्चारलं होतं की माणूस पैशाने श्रीमंत नसला तरी चालेल किंवा उंचीने मोठा नसला तरी चालेल, परंतु दुसऱ्यांना तो सहकार्य जे करतो त्यात तो खूप मोठा होतो. तसं
माझं पण
माझं पण तेच म्हणा, सेम टू you.
नाही, सगळं तुम्ही बोला आता, जेवढं
नंतर म्हणायचं आपले.
बाबांचं म्हणजे आता आपण काल पण गेलेलो बघितलं, म्हणजे त्यांच्या अं, काम तर एकदम मस्तच आहे. म्हणजे त्यांच्या पर्सनल लाईफ म्हटलं तर ना दोन्ही मुलींमध्ये एकदम एवढा जीव आहे ना की काय म्हणजे ते काही करू शकतात त्या मुलींसाठी. म्हणजे अं, म्हणजे आता काय सांगणार
तुम्हाला चान्सच मिळत नाही.
आमच्याकडे दुर्लक्ष होतं, आमच्याकडे दुर्लक्ष होतं दोघांकडे.
तुम्ही मध्ये बोला, स्टॉप होऊन जातो.
जे पाठ केले विसरून
मला
मी बघितलंय लोकांकडे आत्या मामा म्हणजे कसं नाही का असं आमच्यासाठी पण आहे आत्या मामा तशा जागीच येते आई वडिलांच्या जागी, पण त्यांनी खरंच तितका जीव लावलाय की कधी असं वाटलं नाही की आपण
मे महिन्याची सुट्टी आली ना, बिंदास निघायचो आम्ही. कधीच वाटलं नाही की अरे आपली आत्या काय म्हणेल, तिला कंटाळा येईल, कधीच नाही. आणि मेन म्हणजे मी त्यांचं आधीचं घर तर मला आठवत नाही एकदम लहानपणाचं, पण आंबेवलीला पासून जो टी- इथला प्रवास आहे विक्रोळीचा, ते पॅक शिफ्टिंग करायला पण मी असेल, आई दादा आणि मी होते त्यांच्यासोबत, त्याच्यामुळे मी तो प्रवास बघितलाय. आणि
सांगितलं भाऊंबद्दल, भाऊचा अर्थच असा आहे, मी त्यांना भाऊ म्हणते, माझे नंदोई आहे ते, माझे ननंदबाई आहे त्या, पण तसं काही त्यांनी कधीच जाणवू दिलं नाही. भाऊ म्हणजे भाऊचा उलटा अर्थ नेहमी उभा, पाठीमागे नेहमी उभा असणार. आणि त्यांचं नेहमी आम्हाला जे काही प्रॉब्लेम वगैरे आले तर नेहमी त्यांनी साथ दिली. त्यांना फोन करताच त्यांनी कधी असं म्हटलं नाही की नाही मला वेळ नाही काय नाही. नेहमी असे वेळे प्रसंगाला नेहमी अं, राहिलेले ते उभे आहेत असं. आणि त्यांनी त्यांचं एक मला खूप आवडतं, तर त्यांनी कंपनीत जसे खूप डेडिकेट होते ते तिथे कामाला, तसे ते संसारात पण तसेच होते की घरी पण त्यांनी जसं घरी पण आले, आमच्या घरी जरी आले नाशिकला तरी त्यांनी बघितलं पाच सहा दिवस त्यांचा जसा वेळ असेल फॅमिलीसाठी बरोबर छान करायचे आणि कंपनीसाठी. माझं पण एक सांगायचं, हा जो व्हिडिओ मी सगळा करते माझ्या यूट्यूब चॅनलला टाकणार ते Swati Kapadane, तर हा नक्की बघा. आणि मी छोटंसं
फाउंडर कोण आहे ते सांग ना.
अरे हा, मेन मेन हेच आहे, हे जे मी यूट्यूब चॅनल चालू केलं हे पण एक सांगायचं होतं मला, अरे असं बोलता बोलता विसरून गेले.
सबस्क्राईब करो, लाईक करो.
हा, वो तो है, लेकिन ते काय माझं जे सुरुवात केली माईंमुळेच झाली. माझ्याकडे आल्या आणि मला म्हटल्या, स्वाती तू तू एवढं करते गाणं म्हणते, म्हणजे माझ्या माझ्या मुली पण डान्स वगैरे करतात, पण त्यामुळे तू एवढं करते, तू यूट्यूब चॅनल चालू कर. मी नाही म्हणत होते, नाही मला नाही जमणार, मला नाही होत असं, मी खूप घाबरून जाते वगैरे. त्यांनी इतका आग्रह केला की त्या होते आले, दोघं आलेले होते, त्यांनी पहिलं चल सुरुवातच कर, आजचपासून सुरुवात कर. त्यांनी मला बोलायला असं बोल तसं बोल, खरं सांगते त्यांच्यामुळे सुरू झाले. नेहमी मला आठवणच येते की मा- मला असं वाटतं त्यांच्या त्यांनी एवढं माझ्यासाठी केलं तर काहीतरी त्याच्यात करावं म्हणून मला खरंच इच्छा आहे. आणि हा व्हिडिओ मी खरंच टाकणार आहे, तुम्ही सर्वांनी बघा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. ते म्हणजे सर्वांसाठी, त्या भाऊंसाठी पण, आणि याला सूट होईल असं छोटंसं. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर.
त्यांच्या वेळेस म्हणजे आता ते पंधरा दिवसापूर्वी रिटायर झाले कापडणे, त्यांच्या वेळेस काही गोष्टी माझ्याकडनं राहून गेल्या होत्या बोलायच्या, त्यामुळे माझ्या लक्षात ठेवून ठेवून म्हटलं आता
अरे बापरे,
म्हणून मी आज ते
आता त्यांना बोलू द्या, कोणी डिस्टर्ब करू नका.
अच्छा अच्छा.
आता प्रमोद सेठ यांना निरोप समारंभ आहे आज त्यांचा, तर त्यांच्या मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते की तुमचं पुढ- पुढचं आयुष्य एकदम सुखसमृद्ध आणि निरोगी जावं.
नाही तर परत विसरून
आता मी बोलायला सुरुवात करते.
चष्मा.
वाचायला सुरुवात करते.
आता एक हा, एक मिनिट होऊ दे ते.
अंकल को मैं इतना नहीं जानती हूँ पर्सनली, मतलब अभी अभी शादी हुई है, मिलना बहुत कम हुआ है, पर जितना जानती हूँ मैंने इतना देखा है कि एकदम ही सॉर्टेड है अंकल, एकदम ही मतलब जब भी मिलेंगे हंसी खुशी, एकदम ही फन फनी, एकदम जॉली टाइप के अंकल है, मतलब इंसान है वो। और जब भी मिलेंगे हमेशा खुशी, कैसी है क्या है, हमेशा फ़ोन करेंगे, बुलाएंगे कि आजा हमारे घर आजा रहने के लिए। एकदम पीयू भाभी वैसे ही है वो भी। हमारे घर पे सब ऐसे, मैं कम बोलती हूँ, मैं काफी शांत हूँ <laughs> मम्मी और पीयू भाभी के हिसाब से।
वो थे तो अभी नहीं हो। <laughs> आपको लग रहा है एक ही साल हुआ है।
आंख में से आंसू आए। मेरी बहन गई, सेकंड प्रियंका आई और उसने मुझे मेरी बहन की तरह रखा, मतलब मैंने उसको रखा बहन की तरह, उसने मुझे बहन की तरह रखा।
पन्नास पन्नास. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या व्यक्तीने आमच्या डिपार्टमेंटमध्ये कोणाच्या म्हणजे प्रॉब्लेम असायचे की बाबा मी फर्स्टला नाही येऊ शकत, मी सेकंडला येऊ का? तर मी मिलिंदच्या जोरावरती सांगायचो ये. थर्डवाला असायचा तो म्हणा मी सेकंडला येऊ का, ये. पण ही गोष्ट आता खालापूरला होत नाही. खालापूरला जर एखाद्याने सांगितलं मिलिंद तर सांगतात पहिले मेल करा.
आम्हीच गाणं बोलतोय.
एक एक सेकंड.
पप्पा इकडे बघा, फोटो काढतोय का मी?
नाही, सर्वजण सर्वजण अजून एक चाकू ठेवायला. हा थांबा, तिला द्या, तिला द्या चाकू. ए, ती काठी, त्रिशा.
जेवण इथे स्टार्ट करताय. हा, मी करते ना हे. ए थांब ना, करते ना. हा, बघा आता. माझ्याकडे इकडे सारखं ना दोन. अरे बापरे, बापू नाही बरे घातलं. मी फोटो काढते, माझ्याकडे बघा.
हा भाऊंचा विजय जगताप, माझे भाऊ, नंदोई भाऊ, माझ्या नणंदबाई, तुम्ही ओळखतातच त्यांना. आज त्यांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम खूप छान झाला. दोन शब्द त्यांचे पण ऐका तुम्ही त्यांच्या अ, तोंडून.
रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला सर्वजण आल्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे आणि खूप खूप मजा आली आणि तुम्ही असं याच्या पुढे प्रेम व्यक्त करा आणि
आणि तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम आवर्जून Swati Kapadane यांच्या चॅनलवर बघा, त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा,
सबस्क्राईब करा.
शेअर करा.
हा शेअर करा.
हां, परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय बाय.